मित्र हो, तुम्हाला मुंगूस मामा पाहायचा का? मुंगूस मामा हा आता आहे ना, मी इकडं लघवीला आलतो बरं का. मामा खडखड वाजा लागलं, मला वाटलं काय झालं, मला वाटलं भेव बरं का, मी आलं मायला साप गिप आहे काय का रे, पण नंतर वाहिलं असं वर पाय करून आहे ना मुंगूस होता बरं का. मला वाटलं एकच काय करू, मी मला हळूच पाहावं ना चांग ते म्हणणे लोक म्हणत नाही का की मायला मुंगूस मुंगसाचं तोंड पाहिले की भाग्यशाली राहतं म्हणे, आहे ना. मग मी काय केलं माहितीये का, मी त्याच्याकडे गेलो बरं का, म्हणलं चला आता मुंगूस मामू पा मुंगूस मामा पाहू म्हणलं, आपला दिवस आता चांगला राहील असं लोक म्हणते, म्हणलं आपण बी पाहून घेऊ आहे की नाही. तिकडे गेलो, अरे एक सोडून मित्र हो कमसे कम तिकडं पाच सहा मुंगूस कुठं हे माझ्या पाठीमाग दिसतं तुम्हाला दाट गरगटा, आता इकडे पळाले त्या. आपण आता कदाचित तिकडे आहे का पावा, कारण एकाला पाहायला गेलो मी तर कमसे कम पाच सहा तिकडे दिसले, म्हणजे जणलेली काय करून ती बारीक बारीक होते, पण बारीक बारीक बी म्हणजे कधी मोठाले पिल्ले राहते मित्र होते एकदम. हा खाल्ले पिल्ले म्हणजे खायला काय कमी करायला आडमाप इकडं उंदरण गिंदरण सापन सुपन लय माग. आता मी तुम्हाला दाखवतो बा ते तिथं कधी असला कधी तर कदाचित आपण त्याच्यामध्ये आपण आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवू राहिलो बरं का, कधी दिसला कधी तर शूट करून घेऊ, कदाचित तुमचे बी दर्शन होऊन जातील, तुमचा बी चांगला दिवस आहे की नाही. <laughs> आपण लहानपणी ऐकेल नाही कधी मुंगूस मामा तोंड दाखव, मुंगूस मामा तोंड दाखव. अरे बाप मित्र हो, मला वाटतंय हवा इकडं तुम्हाला दाखवतो, याच्या खाली पळाले काय कोण होती. अरे बाप रे बाप, लय गुफा आहे मित्र इथं खतरनाक. तुम्हाला दिसतं का पाहू द्या एकदा एक मिनिट, मी तुम्हाला खाली बसून दाखवतो. माझ्या पाठीमाग दिसतं का तुम्हाला ते बीळ दिसतं या बाई बाई हा याच्यामध्ये पळायला वाटतं मित्र होते. बाप लय खोल आहे ते, हा लय खोल आहे मित्र. मी तुम्हाला ना बॅक कॅमेरा दाखवतो किती खोल आहे ते. एक मिनिट त्या बा आयला भस्कन्ना बाहेर येऊ, आयला मला पळणं सुधारणार नाही, कारण लय सापाला खाते म्हणलं हो तर मला काय करतील बाबा ते. हा मग मला तर उठता येत नाही, इथं बसता येणार नाही. हा बायला मला सापाचं भेवलं वाटतं मित्र, एक टायमाला मुंगसाचं नाही भेव वाटत मला. काय नाही काय नाही, शूटिंग चालू आहे हे इकडे चालू आहे आपलं रे, काहीतरी टाइमपास म्हणलं आपलं मित्रांना जरासं आपल्या खुश करावं, काहीतरी एंटरटेनमेंट करावं. ते बाबा आलते बाबा, त्याला वाटलं काय आहे नेमकं आहे ना, काय आपलं काय असतं आपल्या पब्लिकला, आपले जे फॉलोअर आहे आपले मित्र मंडळी त्यांना खुश करायचं काम राहतं. मित्र इथे एकदा ट्राय करून पाहू, लय खतरनाक रस्ता आहे हो, झाडन झुडन बिडन बाळ. अरे मुंगूस मामा काय काय मुंगूस मामा काय पळाल ते, काय पळालं मित्र ते, काय पळालं त्या तिथं पहा काय ते, काय ते हा अरे मित्र ही जंगली मांजर आहे काय कानू दिसतं मित्र होता मला. द्या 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 कशी पाहती तपती मांजर.
ये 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 ये, चाल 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 चाल. पा कशी पाव राहील, दिसते का तुम्हाला? दिसते ती? ते आहे ना इर. हा, चाल चाल. आता पाहू मी आज तिकडे जातो तिच्यापाशी, पळती का काय करते हा? अरे, पळू राहिली यार ती, मला पाहून पळू राहिली मित्र होती. कसं मला लहानपणापासून आहे ना मांदेच लय लळा होता. मी ना लय मांदे संग खेळले, लय मांदे पाळले मित्र मी. हो, रस्ता लय खतरनाक आहे मित्र ह्यो. आयला छडी लय भारी राव. छडी नव्हती आपल्याकडे, कालच छडी ऑर्डर केली आपण ही. मला पहा आता काय आहे ते. आता तुम्हाला जरासं कसं जसं आहे की नाही, काहीतरी नवीन नवीन चांगले चांगले व्हिडिओ बनले पाहिजे की नाही तुम्हाला एंटरटेनमेंट करासाठी. बंधू नुसतं बस इथंच बडबड करतो, तिथंच बडबड करतो. पण नाही, आता लय खतरनाक खतरनाक व्हिडिओ बनणार नाही. मी पाहिलं का डेअरिंग म्हणलं होतं मी तुम्हाला, मी डेअरिंग करेन. आता पाहिलं माझ्या माग पुरं जंगल जंगल आहे, दिसतं तुम्हाला पुरं जंगल, पुरे झाड झुडं ते काय नो बायनो नाही सुद्धा दाट गरगट आहे. आपण घाबरणारच नाही आता. इचू काटा आमक धमक <laughs> इचू काटा येऊ द्या, मायाची काय मा जे होईन ते, इचू असो का काटा असो, मी नाही घाबरत आता. जय जवान जय किसान. मेरे दोस्तों को वास्ते मैं पूरे आखे जंगल में जाऊंगा. मित्र काय दाट जंगल इकडे बा, तुम्हाला दाखवतो बा. आता मी तुम्हाला तिकडे घेऊन चाललो, मी पण चाललो. काहीतरी आपल्याला ऐतिहासिक रहस्यमय काहीतरी भेटलं पाहिजे. मुंगूस मामा म्हणा एखादा दुसरा प्र- अरे बाप रे बाप, काय जंगल आहे मित्र हे. पहा आम्ही किती दाट याच्यामध्ये आलो तुमच्यासाठी फक्त हा. फक्त कोणासाठी? हा, फक्त तुमच्यासाठी. पहा हे झाडं झुडं हे दाट, आता इथून जाणं किती कठीण आहे, पण मी ना फक्त तुमच्यासाठी रिस्क घेऊन राहिलो मित्र. हा, मेरे फा मेरे फॉलोअर के वास्ते, मेरे जितने मेरे दोस्त है, मेरे भाऊ बंध, ज्यांना मा- माझा व्हिडिओ पाहून असा आनंद वाटला पाहिजे, बंधू आपल्यासाठी लई एकदम खतरनाक खतरनाक व्हिडिओ बनवतो, त्यांच्यासाठी मित्र ही रिक्स आहे फक्त. आणि छेडी घेतली तर मला लय मजा यायला लागली आता व्हिडिओ बनायला. मला जे होईन ते होईल. आव हात गळाचं कामच नाही, पहिलं हात गळत होता आवला, आता हाताला कळ लागून जायची. आता किती फिरवा हे बा असं आहे का मस्त जंगलामध्ये, या हात या हातातून या हातात घ्या असं. आहा. <laughs> फुल टाइमपास आहे मित्र, काय बोर व्हायचं कामच नाही. पण मुंगूस मामा काय नजर नाही पाडा मित्र हो. तुम्हाला मी ना मुंगूस मामा शोधूनच दाखवून, पण आता जरा जास्त टाइम झाला आणि तुम्ही बोरगीर होता म्हणून मी दुसरा व्हिडिओ बनवतो. मला भूक लागल्यावानी झाली, आता घरी जेवण करतो मी आणि मग डबल येतो आणि मग मुंगूस मामा शोधूनच काढतो, जे होईन ते होईन. हो, आता टाइमपास किती झाला, मी टपरी बंद केली आता. ह्या बघ, दोन वाजून गेले असं दिसतं का तुम्हाला? किती वाजले? अडीच वाजून राहिले ना, दोन पंचवीस होऊ राहिले. आता एकदा घरी जातो, जेवण घेऊन करतो, परत येतो आणि मुंगूस मामाला शोधूनच काढतो आणि मग तुम्हाला दाखवतोच, आहे की नाही? मग आता मी घेऊ का आवडतं करून? आणि यो व्हिडिओ कधी आवडा असेल त्याला लाईक करा, फॉलो करा आणि तुमच्या बंधूच्या I Dila subscriber करा आणि तुमच्या बंधूला थोडं हेल्प करा. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.